Jayu's Kitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. बघा किती छोटीशी कुंडी आहे माझ्याकडे. त्या कुंडीमध्ये ऑलरेडी मे फ्लावरचं रोपटं आहे, म्हणजे ज्याला मेमध्येच फुलं येतात. आणि त्याच कुंडीमध्ये मी एक मिरचीचं रोपटं लावलेलं होतं आणि त्याला भरपूर अशा लवंगी मिरच्या लागलेल्या आहेत, ज्या मार्केटमध्ये महाग मिळतात. आपण जर कुंड्यांमध्ये असे छोटे मोठे रोपं लावले तर आपल्याला घरच्या घरी ऑर्गॅनिक भाजीपालासुद्धा मिळतो. आपल्या घरी ज्या लाल सुक्या मिरच्या आणलेल्या असतात त्याच्या बिया निघतात. त्या बिया अशा आपण कुंडीत टाकून दिल्या तर त्याचे रोपं उगतात. त्या रोपांपासून आपल्याला अशा मिरच्या वगैरे टोमॅटो असं घेता येतं. म्हणून तुम्ही पण नक्की ट्राय करा. आपल्या किचनमध्ये रोजचं जे वेस्टेज निघतं, जसं की भाजीपाल्याची साल, डाळ तांदूळ धुतलेल्याचं पाणी, ते आपण ह्या कुंड्यांमध्ये घालायचं. मस्त ऑर्गॅनिक खतं मिळतात आणि आपल्याला ऑर्गॅनिक भाज्या मिळतात. रोपं पण छान बहरतात. त्या रोपांना बघून बघून पण आपल्याला खूप आनंद मिळतो. मागे मी तुम्हाला माझ्या कुंड्यांमध्ये लावलेलं पालक दाखवला होता, कोथिंबीर, मेथी असं मी घरच्या घरी बिया लावत असते आणि भाजीपाला पण घेत असते. एखाद्या कुंडीमध्ये आपण जर कढीपत्त्याचं रोपटं लावलं तर आपल्याला कढीपत्ता घ्यायलासुद्धा इकडे तिकडे जावं लागत नाही. बघा किती मिरच्या लागलेल्या आहेत, भरपूर अशा मिरच्या लागलेल्या आहेत. अजून याला छोटे छोटे मिरच्या पण लागलेल्या आहेत. आता मी ज्या मोठ्या मिरच्या झालेल्या आहेत त्या तोडून घेत आहे. व्हिडिओ जर आवडत असतील तर प्लीज लाईक पण करत चला, शेअर सबस्क्राईब पण करा. सोबत जे बेल आयकन दिलेलं आहे तिथेही प्रेस करायला विसरू नका. बघा किती छान अशा मिरच्या ताज्या फ्रेश मी तोडून घेत आहे. मिरच्या अगदी झाडाच्या बुंध्यापर्यंत मिरच्या लागलेल्या आहेत. बघा एका रोपट्यापासून आपल्याला किती मिरच्या मिळत आहे. ह्याच कुंडीमध्ये माझं मे फ्लावरचं रोपटं आहे. या रोपट्याला मेमध्येच फुलं येतात. इथे बघा टोमॅटोच्या बिया टाकलेल्या होत्या, भरपूर प्रमाणामध्ये टोमॅटो लागलेले आहेत. मस्तपैकी लाल लाल टोमॅटो आपल्याला घरच्या घरी खायला मिळतात, ते तेही एक रुपया खर्च न करता. पुन्हा भेटूया आपण नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.